जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकच्या चांदवड लासलगाव रस्त्यावरून अवैधरित्या मद्य वाहतूक करत असलेल्या ट्रकचा पाठलाग करत असताना सीमा शुल्क विभागाच्या वाहनाला अपघात झाल्याची घटना रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. नाशिकच्या हरणूल गावाजवळ ही घटना घडली आहे. चांदवड लासलगाव रस्त्यावरून अवैधरित्या दारूची वाहतूक केली जात असल्याची माहिती मिळताच सीमा शुल्क विभाग आणि लासलगाव पोलीस यांनी संयुक्त कारवाई मोहीम हाती घेतली. यावेळी संशयित वाहनाचा पाठलाग करत असताना हरनुल गावाजवळील एका शेतात सीमा शुल्क विभागाचं वाहन उलटलं. यामध्ये सीमा शुल्क विभागाचे चालक कसबे हे जागीच ठार झाले असून लासलगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी डोंगरे आणि निकम हे यात गंभीररित्या जखमी झालेत. दरम्यान घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि पोलिसांच्या मदतीने जखमींना उपचारार्थ नाशिक या ठिकाणी हलवण्यात आलंय. त्यांच्यावर नाशिकच्या एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मात्र कारवाई दरम्यान सीमा शुल्क विभागाचे चालक ठार झाल्यानं एकच हळहळ व्यक्त केली जाते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.